माझे नाव चित्रा रमेश भोये, राहणार लाडगाव पोस्ट, जिल्हा नाशिक. शेती काम करत आमचे पोराने D.Ed बी करून तरी त्यांना जर पैसे मागून राहिले तर मग तिथं पैशाचीच आवक नाही, तर मग कसं काय तो पोरगा वाढायचा आपण शिकवायला? मग घरीच शेती करायला.
काय विकास? पोरं शिकून काही नोकऱ्या नाही, काहीच नाही. गरिबांनी पोरं शिकवले, इकडून तिकडून पैसे जमा केले, शिकवले, पण काहीच कोणीच लागलेले नाही नोकरीला.
हा, मग आता भात पिकववा तर मग जात ते 15 रुपये किलो, मग घ्यायचं, मग शेटग्याला द्यायचं, मग तेच पैसा मग काय परपंच धकवायचं पोरांचे.
काय प्रयत्न केला तर मग सरकार म्हणता एवढे पैसे भरा, तेवढे गरिबांनी कुठून आणायचे नोकरीसाठी पैसे?
आम्हाला म्हणजे आताच्या महागाईमुळं ना खूप वैताग, म्हणजे टेन्शन आलाय. पण आता कोणाला जाऊन बोलायचं आणि कोणाला जाऊन भांडणं करायचं का? एवढी महागाई कशी काय वाढवली हो असं?
फक्त बोलून जाता, ही सुधारणा करू, ती सुधारणा करू, पण करत काहीच नाही.
10 वर्ष आधी ना रुपयाला 2 रुपयाला वाटा, आता 20 रुपयाला वाटा झालाय.
लाडके बहिणीचं केलेलं आहे, ते तर अजून काहीच नाही, कोणाला आले कोणाला नाही आलेले आहे. मग नाही बी लाडके बहिणीचे पैसे दिले तरी बाकी त्यांचं म्हणणं असंच होतं ना. मग ते महागाई कमी करा, नाही बी हे भेटले तर त्यामध्ये हे पैसे इकडं देताना इकडं भावामध्ये काढून घेता. सिलेंडर लगेच महाग होऊन गेलं, तेलाचे भाव वाढून गेले, मग उपयोग काय आहे आम्हाला? त्याचा काहीच उपयोग होत नाही. फक्त महागाई कमी पडा ना.
हक्क मागतोय, हक्क मागतोय, हक्क मागतोय महाराष्ट्र माझा.